माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या आदेशान्वये नाशिक शहरात अवैध धंदे करणारे, अंमली पदार्थ बाळगणारे व विक्री करणारे तसेच अवैध शस्त्रे बाळगणारे इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. दिनांक 27 मार्च 2024 रोजी 10 वाजेच्या सुमारास पोलीस नाईक 497 सोनवणे, पोलीस अंमलदार 2389 जाधव यांना बातमी मिळाली की एक इसम प्रभाकर भीमराजे रामराजे मार्गावर उपनगर नाशिक या ठिकाणी विनापरवाना विदेशी दारूची चारचाकी वाहनातून वाहतूक करून विक्री करणार आहे. अशी बातमी मिळाल्याने बातमीची खात्री करून कारवाई करण्याकरिता पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सगळे, police head constable Rokade, police Naik Chavan, police Naik Sonawane, police अंमलदार जाधव असे सरकारी वाहन क्रमांक MH 15 AA 3036 या वाहनाने प्रभाकर भीमराव रामराजे मार्गावर नमूद अधिकारी व अंमलदार असे आजूबाजू सापळा रचून थांबले असता 8:30 वाजेच्या सुमारास शांती अपार्टमेंट समोर भारत सरकार मुद्रणालयाच्या भिंतीला लागून उपनगर नाशिक येथे रस्त्याच्या बाजूला बातमीप्रमाणे मारुती डिझायर कार क्रमांक MH 15 DM 9979 ही उभी दिसली. सदर कार संशयित वाटल्याने कार चालक यास त्याचे नाव विचारले असता त्याने सचिन मारुती गव्हाणे, वय 43 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार सुमनराज रो हाऊस, देवी मंदिर रोड, शिंदेगाव, नाशिक असे सांगितले. त्याच्या कारची पाहणी करता कारच्या मधल्या सीटवर व पाठीमागील डिक्कीमध्ये काही खाकी रंगाचे बॉक्स दिसून आल्याने बॉक्समध्ये विदेशी दारूच्या बाटल्या, त्यात Tuborg premium beer, Kingfisher stock beer, London Pilsner stock, OC blue pure grain whisky असा 25,980 रुपये किमतीचा मुद्देमाल व 2 लाख रुपये किमतीची कार जप्त करण्यात आली आहे. सदर आरोपीकडे प्रोहिबिशन गुन्ह्याचा मुद्देमाल मिळून आल्याने सरकारतर्फे पोलीस नाईक 497 भूषण मोठाभाऊ सोनवणे, वय 39 वर्ष, व्यवसाय नोकरी, नेम खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा यांनी त्याच्याविरुद्ध उपनगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 107/2024, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949ची कलम 65 ए प्रमाणे फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.